नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमचे येणाऱ्या DMER भरती 2025वर प्रश्न पाहणार आहोत. DMER पद भरतीमध्ये जे lab technician आणि लॅब असिस्टंट पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे Technical questions म्हणजेच तांत्रिक प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. आणि हे सर्व काय आहेत, TCS PYQ आहेत. म्हणजे 2023मध्ये जी TCSने एक्झाम घेतली होती त्या क्वेश्चन पेपरमधून हे प्रश्न घेतलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण अभ्यासणार आहोत. तर चला वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ आपण काय करू, सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय विचारलेला आहे, खालीलपैकी कोणत्या प्राण्यांचे हृदय चार कप्प्याचे असते? चार पर्याय तुमच्या समोर आहेत आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला निवडायचं आहे. कोणत्या प्राण्यांचं हृदय चार कप्प्याचं असतं? बघा, बेंडूक आहे, शार्क आहे, पाल आहे, मगर आहे, असे चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर काय येईल याचं? पर्याय नंबर ड, म्हणजे मगर या प्राण्याचे हृदय कसे असते, चार कप्प्याचं असतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ हा वन लाईनर पद्धतीने, यामध्ये कुठल्याही कन्सेप्टवर आपण विश्लेषण करणार नाहीत, फक्त आपण काय करणार आहे, उत्तर या ठिकाणी सांगणार आहे. बघा, दैनंदिन आहारात फॉस्फरसच्या त्रुटीमुळे कोणता विकार संभवतो? आपला जो आहार आहे दैनंदिनी, याच्यामध्ये जर फॉस्फरसची त्रुटी भासली तर त्यामुळे कोणता विकार संभवतो? बघा, रात आंधळेपणा, वाढ खुंटणे, गलगंड, ॲनिमिया. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ब, वाढ खुंटणे. हा जो विकार आहे हा विकार काय होतो, फॉस्फरसच्या त्रुटीमुळे संभवतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी उडणारा सस्तन प्राणी कोणता आहे? प्रश्न सोपे आहेत परंतु परीक्षेमध्ये येऊन गेलेले आहेत, त्याकरता आपण हा व्हिडिओ घेतलेला आहे. खालीलपैकी उडणारा सस्तन प्राणी कोणता आहे? योग्य उत्तर काय असेल? पोपट, वटवाघळ, घुबड, घार. योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर ब, वटवाघळ हा जो प्राणी आहे हा काय आहे, सस्तन प्राणी आहे परंतु उडणारा प्राणी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. हाडेवाढीसाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे आहे? हाडाची वाढ होण्यासाठी जीवनसत्व कोणतं महत्त्वाचं आहे? अ, ब, क, ड चार जीवनसत्व आहे, त्यापैकी हाडे वाढण्यासाठी कोणतं जीवनसत्व महत्त्वाचं आहे? बघा, योग्य उत्तर आहे पर्याय नंबर क, म्हणजे ड जीवनसत्व जे आहे हे हाडे वाढीसाठी महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्हाला याच्यावर असा एक प्रश्न येऊ शकतो की हाडाची किंवा दाताची बळकटी येण्यासाठी कोणतं जीवनसत्व महत्त्वाचं असतं? ह्याचं उत्तर तुम्ही काय करा, मला कमेंटमध्ये द्या. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर क. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्लेग कोणत्या प्राण्यामुळे पसरतो? प्लेग हा जो रोग आहे हा कोणत्या प्राण्यामुळे पसरतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे.
बहुतेक 100% विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं उत्तर देता येत असेल. मग काय उत्तर असेल याचं? म्हैस, गाय, रुचकर, उंदीर असे पर्याय तुमच्या समोर आहे. आणि प्लेग कोणत्या प्राण्यामुळे पसरतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. त्याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर ड, उंदीर या प्राण्यामुळे काय होतो? प्लेग हा रोग पसरतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. दुर्मिळ रोगासाठी वापरली जाणारी औषधी कशी ओळखली जातात? दुर्मिळ रोगांसाठी वापरली जाणारी औषधी कशी ओळखली जातात असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले अनाथ औषधी, दुर्मिळ औषधी, आपत्कालीन औषधी आणि यापैकी नाही. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर अ, दुर्मिळ रोगासाठी वापरली जाणारी औषधी कशी ओळखली जाते? तर तिला अनाथ औषधी म्हणून ओळखली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी त्वचेचा सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? मानवाची जी त्वचा आहे या त्वचेचा सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे असा प्रश्न आहे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, थायमिन आहे, मेलॅनिन आहे, हेमोग्लोबिन आहे, लोह आहे, असे पर्याय तुमच्यासमोर आहे. योग्य उत्तर काय येईल की त्वचेचा सर्वात महत्त्वाचा घटक काय येईल? मेलॅनिन हा येईल. पर्याय नंबर ब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुन्हा याच्यावर असा प्रश्न येऊ शकतो की त्वचेला रंग कोणत्या घटकामुळे येतो? त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. पुढचा प्रश्न आपण बघूयात. जन्मनोंदणी ही जन्मानंतर किती दिवसाच्या आत करणे बंधनकारक आहे? जन्ममृत्यूची नोंदणी असते, पण त्यामध्ये जन्मनोंदणी ही अर्भक जन्माल्यानंतर किती दिवसाच्या आत करणे बंधनकारक आहे असा प्रश्न आहे. बघा, 21 दिवस, 15 दिवस, 20 दिवस, 30 दिवस असे पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले. तर जन्मनोंदणी किती दिवसाच्या आत करणे बंधनकारक आहे? पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे की 21 दिवसाच्या आत जन्मनोंदणी करणं बंधनकारक आहे. पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय, डायटेशी कीटक भक्षी वनस्पती. कीटक भक्षी वनस्पती तुम्हाला विचारलं कोणती आहे? बघा, धोत्रा, जलपर्णी, घटपर्णी, जारचंद, कोणती वनस्पती किती कीटक भक्षी वनस्पती आहे? बघा, चार पर्यायापैकी योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. काय? घटपर्णी ही जी वनस्पती आहे ही काय आहे? कीटकभक्षी वनस्पती. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्या वेळेस आपल्या चॅनलवरून व्हिडिओ बघत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करा आणि आपल्या दोस्त मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. औषधांचा जनक खालीलपैकी कोण आहे? शास्त्रज्ञांचे नाव तुम्हाला दिलेले आणि त्यापैकी औषधाचा जनक कोण आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पर्यायमध्ये काय दिलेलं बघा, हिपोक्रेटस, गॅलिलिओ, गॅलन, चरक.
मग औषधाचा जनक कोण आहे? तर हिपोक्रेटस हा जो आहे, पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. हिपोक्रेटस हा काय आहे? हा औषधाचा जनक आहे. त्यानंतर तुम्हाला माहीत असेल गॅलिलिओनं कशाचा शोध लावलेला आहे? तर गॅलिलिओनं दुर्बिणीचा शोध लावलेला आहे. त्यानंतर चरक आहे, गॅलेन आहे, यांचेसुद्धा काही शोध आहेत. ते कोणत्या प्रकारचे आहे ते सुद्धा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. बघा, इथं मी तुम्हाला काही दिलेले आहे. हिपोक्रेटस हा जो आहे औषधाचा जनक आहे. त्यानंतर गॅलिलिओ हा जो आहे दुर्बिणीचा जनक आहे आणि ड नंबरचा पर्याय चरक हा कशाचा जनक आहे? तर आयुर्वेदाचा जनक आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. सिगारेटच्या धूम्रपानामुळे शरीराच्या खालीलपैकी कोणत्या अवयवास कॅन्सर होतो? सिगारेटचं जे धूम्रपान आहे या धूम्रपानामुळे शरीराच्या खालीलपैकी कोणत्या अवयवाचा कॅन्सर होतो? बघा, आतड्याचा कॅन्सर, तोंडाचा कॅन्सर, यकृताचा कॅन्सर की फुफ्फुसाचा कॅन्सर? सिगारेटच्या धूम्रपानामुळे कोणत्या? पर्याय नंबर ड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल. कारण काय की सिगारेटच्या धूम्रपानामुळे फुफ्फुसाचा कॅन्सर होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता ग्रुप ड्युअल प्लांट्स म्हणून ओळखला जातो? प्लांटचे ग्रुप तुम्हाला दिलेले आणि कोणता ग्रुप आहे की जो ड्युअल प्लांट्स म्हणून ओळखला जातो? बघा, शैवाल आहे, कवक आहे, लायकेन्स आहे. यापैकी काय उत्तर असेल? तर पर्याय नंबर क हे यापैकी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे की ड्युअल प्लांट्स म्हणून काय तर लायकेन्स हा ग्रुप ओळखला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता सस्तन प्राणी अंडी घालतो? सस्तन प्राणी आहे परंतु अंडी घालतो तो कोणता आहे? बघा, पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? प्लेटिम्पस दिलेले, पेंग्विन दिलेले, कांगारू आहे आणि वेल आहे. कोणता प्राणी आहे की जो सस्तन आहे परंतु अंडी घालतो? योग्य आणि अचूक उत्तर काय येईल? पर्याय नंबर अ, प्लेंटिपस हा जो प्राणी आहे, कोणता? प्लॅन्टिपस हा काय आहे? सस्तन प्राणी आहे परंतु काय करतो? अंडी घालतो. योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर अ. पुढचा प्रश्न आपण बघा. मानवाच्या शरीरात सर्वात लहान आकाराचे हाड असलेला अवयव कोणता? सर्वात लहान हाड असणारा अवयव. बघा, पर्याय काय दिलेले? कान दिलेलं आहे, तळहात दिलेलं आहे, नाक दिलेलं आहे, पाय दिलेले आहे. तर मानवाच्या शरीरात सर्वात लहान आकाराचे हाड कोणत्या अवयवामध्ये असतं? तर कानामध्ये असतं. आणि त्याला काय म्हणतात? त्या लहान हाडाला काय म्हणतात? याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? सर्वात लहान आकाराचे हाड असलेला अवयव कोणता आहे? तर पर्याय नंबर अ, कान हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी डोळ्यात कोणता भाग आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करतो? मानवी जो डोळा आहे याच्यामध्ये आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करणारा भाग कोणता आहे? असा प्रश्न तुमच्या पुढे. चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा काय आहे? कोर्निया, प्युपिल, इरिस किंवा यापैकी नाही. तर मानवी डोळ्यामध्ये आत येणाऱ्या किरणांना नियंत्रित करणारा भाग कोणता आहे? तर पर्याय नंबर क, इरिस हा जो भाग आहे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कुष्ठरोगासाठी निवडक औषध कोणते?
कुष्ठरोग जो आहे याच्यासाठी निवडक औषध कोणतं आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा, रिफाम्पिन्स, डॅप्सोन, कल्ड्रिन यापैकी सर्व. कुष्ठरोगासाठी निवडक औषध कोणते? कोणतं औषध असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ब, डॅप्सोन. हे जे औषध आहे हे काय आहे? कुष्ठरोगासाठी त्याच्यावर उपयोगी येणारं औषध आहे. पर्याय नंबर ब हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. दात व हाडे याचे प्रमुख घटक कोणते आहेत? बघा, घटक तुम्हाला दिलेली आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच असेल तर growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कॅल्शियम व फॉस्फरस, सोडियम व बोरॉन, सोडियम व मॅग्नेशियम, पोटॅशियम व सोडियम. दात आणि हाडे याचे प्रमुख घटक कोणते आहे? तर पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. काय? कॅल्शियम व फॉस्फरस हे दात आणि हाडे याचे प्रमुख घटक आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली? राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? 2004, 2005, 2006, 2010. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर ब, 2005 साली काय झालेले? राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाची सुरुवात करण्यात आलेली. पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी शरीरात पाण्याचे प्रमाण किती टक्के असते? मानवाचं जे शरीर आहे याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्हाला विचारलेलं आहे, किती टक्के असते? पर्याय दिले 65%, 50%, 60%, 70%. तर मानवी शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण किती टक्के असेल? योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? पर्याय नंबर अ, 65% हे जे आहे हे मानवी शरीरामध्ये काय आहे? पाण्याचं प्रमाण असतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते औषध हे रक्त गोठू नये म्हणून वापरले जाते? रक्त गोठू नये म्हणून वापरलं जाणारं औषध कोणतं आहे असा प्रश्न तुम्हाला आहे. पर्याय तुमच्यासमोर आहे एस्पेरिन आहे, वारफेरिन आहे, डायपरिड आहे आणि कोर टॅबलेट आहे. योग्य उत्तर काय आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर अ, एस्पेरिन हे जे औषध आहे हे काय आहे? रक्त गोठू नये म्हणून वापरलं जाणारं औषध आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी कोणती सवय आरोग्याला घातक आहे? पुढीलपैकी कोणती सवय आरोग्याला घातक आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पर्यायामध्ये दिले बघा, दात घासणे व नियंत्रित आंघोळ करणे, शिळे अन्न टाळणे, फास्ट फूड खाणे आणि योग्य वेळी व्यायाम करणे. योग्य उत्तर काय असेल? पुढीलपैकी कोणती सवय आरोग्याला घातक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला काय करा, कमेंटमध्ये द्या.
तरी विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ परीक्षेच्या दृष्टीने खूप असा महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुमच्या या व्हिडिओमध्ये आज आपण येणाऱ्या DMER पदभरती 2025वर फोकस करून DMER पदभरतीमध्ये जे लॅब असिस्टंट आणि lab technician पद आहे त्या पदासाठी आवश्यक असणारे टेक्निकल क्वेश्चन, तांत्रिक प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत आणि या व्हिडिओचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने नक्कीच होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा जर व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच महत्त्वाचे कन्सेप्ट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.